चला, काल आपण केलेला भडंग सगळा एका दिवसात संपलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपण भडंग करणार आहोत मस्तपैकी. गॅस बंद करूया. तेल जास्त गरम झालेलं आहे. शेंगदाणे मस्तपैकी ते टुकुक टुकुक फुटत आहेत. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. अशा पद्धतीने गेले 15 दिवस हा कढीपत्ता खूप छान मी टिकवलेला आहे आणि वरती पांढरं दिसतोय तो बटर पेपर टाकलेला आहे नुसताच असा. खूप छान राहिला आहे माझा कढीपत्ता. मी एकदम भडंग खूप सहज आणि सोप्या पद्धतीने करते, लसूण वगैरे काही मी घालत नाही कधीच. तर आता मी गॅसवरून उतरवलेलं आहे. आता ह्यामध्ये नेहमी मी विसरते, तर आधीच मोहरी टाकून घेऊया. मी जिरं काही टाकत नाही बरं का कधी. काय पडलं? ठीक आहे. आणि मोहरी तडतडलीच पाहिजे असा काय माझा हट्ट नसतो. मोहरी घातली एवढंच. हळद, भरपूर सारी हळद, भरपूर सारं तिखट. मी विकतचंच तिखट आणते, घरी करत नाही. हळदही विकतचीच आणते. आणि हिंग, भरपूर हिंग. एवढंच नव्हे तर आता बघा किती सुंदर रंग आलेला आहे शेंगदाण्याला, आलाय की नाही? आता मी हे सगळे चुरमुरे त्यामध्ये ओतणार आहे, ओतणार. पावसात भिजत कशाला यायचं, आधीच आपल्याला एकतर खोकला होतो, मला सुद्धा आजकाल जरा सुद्धा भिजलेलं चालत नाही. आणि ते खोकल्याचं कोण प्रकरण सहन करणार. छत्री न्यावी बाबा, नाहीतर रुमाल तरी न्यावा, नॅपकिन. सगळा मी आता चुरमुरे याच्यात टाकलेले आहेत. आता फक्त मला एकच टाकायचं आहे, ते म्हणजे मीठ. मीठ पण इथं जवळ ठेवलेलं आहे. आणि एक आवडीची वस्तू नेहमी टाकते, तुम्हाला माहिती आहे आता मी काय आवडीची वस्तू टाकते ते, होय की नाही? सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याशिवाय माझं जमतच नाही. आता मला असं वाटतं की मला किलोभर ती वस्तू करावी लागेल. कोणती हो? मेथकूट. कारण पोह्याला पण लागते आणि आमच्या भडंगला पण लागते. कसं आहे माहिती आहे का, तळलेलं खायचं इच्छा होते संध्याकाळच्या वेळेला, पावसाळा वगैरे असला की खावंसं वाटतंच.
खाल्लेलं काही वेळेला पोटाला पचत नाही, वयोमानानुसार खावंसं वाटतं जिभेला, पण पोटाला पचलं पाहिजे की. नाही पचलं की पुढच्या महिनाभर खराब जातं, तब्येत बिघडून जाते. त्यामुळे हल्ली मी हे भडंगवरती माझा फार जोर आहे, फार म्हणजे फारच जोर. मग ते कितीही खावा ना, काही होत नाही. कालच केला होता. तुम्ही म्हणणार आता ह्यांचा रोज सकाळी डोसा संध्याकाळी भडंग, सकाळी डोसा संध्याकाळी भडंग, हेच बघायचं, तेच तेच कंटाळवाणं असं म्हणणार ना तुम्ही. नका म्हणू प्लीज. कारण मी समजा आता व्हिडिओसाठी काहीतरी उगा ढोकळा कर येऊ कर केलं, मीठ घालायला लागलं, जास्त नाही घालायचं, तर काय होतंय माहिती का, संपत एक नाही आणि पोटभरीचं होत नाही हो. कारण पोट भरून खाता येत नाही तब्येतीसाठी वयोमानानुसार. उगाच एवढंसं काहीतरी ढोकळा खायचा, मग तो 10 रुपयाचा आणून खायचा, त्याच्यासाठी घरात एवढं कोण करणार, संपायला पाहिजे का नको सांगा. म्हणून मी दुसरे कुठलेही पदार्थ करत नाही. येत नाहीत असं नाही, आवड नाही असं नाही, पण आणि सगळं मिळतं हो आमच्या इकडे. मी सांगितलं मावशी जरा ढोकळा करा की जेवायच्या वेळेला थोडासा पाहिजे, बर बर देते देते, झालं, झाली हौस खाऊन, इच्छा जी झालेली असते ती झाली पूर्ण. आणि तुम्हाला मी सांगते, मनापासून केलेली इच्छा असेल तर ती पूर्ण होतेच. एक कुठल्या तरी पिक्चरमध्ये होतं बाबा, शिद्दत से कहो तो पुरी कायनात देने में लगती है, असं काहीतरी होतं. तसं आहे ते. मनापासून केलेली इच्छा पूर्ण ही होतेच आपली. मग आपणही तशा इतरांच्या इच्छा मनापासून त्यांनी केलेल्या असतात तेव्हा द्यायला पाहिजे. म्हणजे एवढासा भडंग का होईना समोरच्या वहिनीला द्यायचा, खावा हो गरम गरम असं म्हणायचं आणि द्यायचं. चला दाखवू का तुम्हाला शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही बघून नुसतं असं चाटच पडायला पाहिजे. शेंगदाणे भडंग खायचा तो कशासाठी माहितीये का, की शेंगदाणे खायलाच, नाहीतर एवढे शेंगदाणे आपण कधी खाणार. दाखवू, हे बघा शेंगदाणे शेंगदाणे पूर्ण. काल मी वाटीभर घेतले होते, आज प्लेट भरून घेतले. म्हटलं असू दे, त्याने आपले शेंगदाणे खाल्ले जातात. आणि याच्यात काही फारसा असा मसाला नसतो, त्यामुळे पोटाला बाधत पण नाही. फक्त एवढंच करायचं, खाल्ल्यावरती पाणी पिऊ नका बस. आता आवडीचा पदार्थ घालूया. तशी सगळ्यांचीच मेथकुटं छान मिळतात, पण मला जरा विशेष ना केप्रो कंपनीचं फार आवडतं.
तुम्हाला कुठला आवडतं ते घ्या करा. आणि काही नसेल तर सांबार मसाला, रसम मसाला असतो का नाही तो घालायचा, तरी मस्त लागते चव भडंगला. भडंग मसालाच पाहिजे असं काही नाही. पाहिजे का थोडासा भडंग तुम्हाला खायला? गरम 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 गरम. पावसात भिजून आलाय, डोकं पहिला घ्या पुसून.
आवळे आणले.
आवळे आणलेत, भरपूर भरपूर आणलाय की. ठीक आहे, मला तो परवा दिवशीच म्हणाला होता मॅडम आवळे आलेत. ठीक आहे, ठेवते घ्या मी आतमध्ये, कारण आता तसा तोतापुरी आंबे मिळायला लागलेत, कैरी मिळायचं बंद झालंय, त्यामुळे आता आवळे पाहिजेतच हो. ठीक आहे, किती सुंदर झालाय बघा भडंग. हीच काय तुमची प्लेट मगाशी भडंग संपवलेली हीच ना? बाहेरचा तर लाईट लावा, संध्याकाळ झाली. शेंगदाणे असले तरच भडंगला मज्जा, शेंगदाणे नसले तर भडंगला काय मज्जा. भरपूर शेंगदाणे खावा. जरा इकडे या की घ्यायला, म्हणजे जरासं तेवढं तुमच्या मित्रांना तुम्ही दिसता. हा तर दिसला फक्त, घ्या तुम्हीच आता इकडे येऊन. तुम्ही दिसायला नको काय तुमच्या दोस्तांना, तुमच्या बहिणींना? तोंड दिसलं नाही तुमचं, मग ते म्हणणार आज दिसला नाही, हा डोकंच दिसलं नाही. मी काय जबाबदार नाही बघा, तुमचा मित्र जबाबदार. तुमच्या बहिणी बघतात तुम्हाला आणि तुम्ही असं करता होय. जरा खुशी खुशीने दाखवायचा ना चेहरा. हे असं आहे बघा. आणि वर तुम्ही काय म्हणता मला, त्यांना बोलायलाच लावा, त्यांना चेहराच दाखवायला लावा, त्यांना हसायलाच सांगा, त्यांना गप्पा मारायला सांगा. स्वभाव स्वभाव स्वभाव. ते हसतात की हसत नाही तसं नाही, त्यांना येतं की हसायला, असं काय समजू नका. त्यांच्या लोकात, त्यांच्या माहेरच्या लोकात विचारू नका. आणि त्यांचे दोस्त कंपनी, छोटे छोट्या वेळचे दोस्त शाळेतले, काय खा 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 करून हसतात ग बाई. आमच्या समोर आणि आमच्या माहेरच्यांच्या समोर सुरकुती सुद्धा नाही हलत चेहऱ्यावरची. काय करणार आता त्याला, झालं आता 60 गेले 40 राहिले.
हसत आम्ही हसतो की नाही सगळ्यांच्या वाटचं, मग झालं काय त्याच्यात एवढं मोठंसं. ज्यांच्या घरात हसरा नवरा आहे की नाही तो 2% मध्ये, बाकी सगळे 98% मध्ये. त्यामुळे 98% वाल्यांनी बिनधास्त राहायचं, हसत राहायचं, बायकांनी एन्जॉय करा. आपले व्हिडिओ 98% वाल्या बायकांच्यासाठी, 2% वाल्यांसाठी नाही आहेत. <coughs> त्यांनी बघू नका, त्यांना आवडणार नाही. काय करायचं लगेच म्हणता तुम्ही, नाही नाही बाबा आमचे मिस्टर असे नाहीत, आमचे असे आहेत तसे आहेत. अगं बसा, सांगू नका इथं काय असे आहेत तसे आहेत. आम्ही कुठेतरी दृष्ट लावली तुमच्या मिस्टरांना तर काय करायचं. <laughs> हसा आणि एन्जॉय करा लाईफ. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. दुसऱ्यांनी असं वागलं तर तुम्ही असं वागणार. कोण सांगितलंय? त्यांच्या हातात कशाला दुसऱ्यांच्या हातामध्ये आपल्या सुखाच्या आणि दुःखाच्या नाड्या द्यायच्या हो, आहे की नाही? आपल्या सुखदुःखाच्या नाड्या आपल्या हातात पाहिजे. समोरची व्यक्ती हसली तर मग आम्ही हसणार, समोरच्या व्यक्तीने आनंदी ठेवलं तर मग आम्ही आनंदी राहणार. हा, असलं काय नाही. दुसऱ्यांवर कशासाठीच अवलंबून राहू नका, कशासाठीच नाही. साधा एक एवढंसं जाऊन दुकानात काय आणायचं असलं तरी अवलंबून राहू नका. तुम्हाला सांगते, माझी आई मरायच्या आदल्या दिवशी किराणामालाच्या दुकानात, घरापासून 4 घरं सोडूनच होतो, तिथं गेली रवा आणायला. आता तो दुकानदार सुद्धा आणून देऊ शकत होता, वडील होते, सगळं होतं, पण सांगायचं नाही. आणि तुम्हाला सांगते, एवढूसं भांडवर रवा घेऊन आली, पाव 50 ग्रॅम तर मावला असेल काय पिशवीतनं. आणि एवढाच ती म्हणली, आणि त्या दुकानदाराला म्हणली, मला ना एवढंच उचलायला होतंय हल्ली, मी एवढा एवढासाच नाही. तरी मी त्या दुकानदाराला सांगून आले होते, आमच्या आईला रोज येता जाता विचारत जावा काय पाहिजे काय नको, आणि तुम्ही देत जावा हो. मग ते म्हणले, अहो करणार की आम्ही, का नाही करणार. खरं आमची आई तेवढंच आणायला गेली होती आणि दुसऱ्या दिवशीच गेली, काय करणार त्याला. पण म्हणजे तुम्ही म्हणा हसताय काय, आता एवढी वर्ष झाल्यावर काय करणार त्याला, दुःखही कमी होतं हो. पण कसं काय करायचं सांगा, एवढंच आणायला स्वतः जायचं आणि उचलत नाही म्हणून त्याला सांगायचं. अशा बायका आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहणार, आम्ही बायका ऍक्टिव्ह राहणार. देवाकडे तेवढीच मागणी, काय काय कशासाठी शेवटचं पाणी सुद्धा घालायला लागू नये बघा कोणाला. आपलं आपण उठून घ्यावं, प्यावं आणि मरावं, असं मरण यायला पाहिजे. म्हणजे तेवढं सुद्धा दुसऱ्यावर अवलंबून नको. म्हणून मी तुम्हाला सांगत असते, आपण 98% मध्ये नॉर्मल माणसं, 2% वाली अपवाद.
है की नाही? चला मस्त हसा, भडंग खा. तुम्हाला आणि काय करून करून खावंसं असेल तर का. आता तुम्हाला मी सांगते, मला तळण पण चालू करायला पाहिजे. जरा सणवार चालू होऊ दे, मग घरात मी तळण चालू करणार आहे. कारण इतके डब्यामध्ये मी बघितलं स्वच्छता करताना सगळ्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये तळणच. तळण म्हणजे कुरडया, पापड, सांडगे एवढे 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 मिळतात की 20-20 रुपयावाली पाकिटं, सगळं तेच भरलंय. आता ते पण खाऊन संपवायला पाहिजे. आणि खाऊन संपवायचं, घाबरायचं नाही कशाला. हे बघा, तिकडनं आलं की कधीही जायला पाहिजे. मला येवच होतोय, मला तेव्हाच होतोय, अल्युमिनियमची भांडीच नको, नॉनस्टिक तवाच नको, हेच करू नका. अहो सगळ्या जगामध्ये सगळं आहे, कशाला घाबरता, कशाला घाबरता. आता हे बघा, ही जर्मनचीच कढई आहे. जर्मन वापरू नका, जर्मन दाखवू नका. का हो, जर्मनीला जायला आवडतं ना, अगदी नाचत नाचत जाताय की जर्मनीला. हा, आणि मग जर्मन दाखवू नका. अहो तिथं तर सगळं असलंच असतंय, माहिती आहे काय. ही मुलं जातात की नाही शिकायला, ते असलंच सगळं घेऊन जातात, असलीच भांडी असतात. हे नको, ते नको, ते नको, हे नको, फार बाबा बंधन आहे तुमची. एवढी आरोग्याला बंधनं घालून घेऊ नका. तुम्ही म्हणाल डॉक्टर असून असं काय सांगता. हे बघा, डॉक्टर मी क्लिनिकमध्ये, आणि सगळ्या गृहिणी जे नॉर्मल प्रत्येकीच्या घरात असतो ते चांगलंच असतं असं मी सांगणार तुम्हाला. उगाच 200 रुपयाचा तो मातीचा तवा होता होत नाहीत चपात्या, 2 चपात्या व्हायला 1 तास, मग ते चुलीवर करायचं, मग ते छान होणार. कोण सांगितलंय? ओ घ्या घरामधलाच एक तवा घ्या, नॉनस्टिक तर नॉनस्टिक, घासायला सोपा मावशीना, है की नाही? एवढं काय टेन्शन लेने का नहीं बघा, देखो बिल्कुल टेंशन नहीं लेने का, जो होगा वो बाद में देखा जाएगा, अभी से उसकी चिंता मत करो. व्यर्थ चिंतित हो रहे हो. एक माझ्याकडे कॅसेट होती, त्याच्यामध्ये कृष्ण जेव्हा महाभारतामध्ये अर्जुनाला गीता सांगतो त्यावेळेला सांगतो त्याला, अर्जुन चिंतेत बसलेला असतो ना, कसं माझीच आहेत सगळी माणसं, मी कशी मारू. तेव्हा ते गाणं आहे, कृष्ण म्हणतो व्यर्थ चिंतित हो रहे हो. हे टाईप करून बघा, फार सुंदर भजन नाही आहे, श्लोकच आहे तो ॲक्च्युली, पण फार सुंदर आहे अतिशय. म्हणजे मी जर आता म्हटलं पूर्ण तर डोळ्यातनं घळाघळा अश्रूच येतील असं आहे.
त्यामुळे कुणीही व्यक्ती वारली झाली तर मी ते कॅसेट पूर्वी देत असे, ऐका म्हणतो तुम्ही, त्याच्यात तेच आहे. किती तुम्ही काळजी करताय जन्माची मृत्यूची, किती काळजी करताय. प्रत्येकजण आपल्या आपल्या कर्माने सगळं लिहून आलेलं आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत असं त्या गाण्यात सांगितलेलं आहे. आणि त्याची चाल फार सुंदर आहे, अनुराधा पौडवालनी म्हटलेलं आहे ते. व्यर्थ चिंतित हो रे हो. आता मी ती कॅसेट काढून बघते पूर्ण, <clears throat> माझ्याकडे लिहिलेलं पण आहे, नाहीतरी आपल्याला याच्यावर सापडेलच यूट्यूबला कुठेतरी. ते आता आज ऐकते, कारण काय माहिती आज माझं सुद्धा मन उदास आहे हो. ते सारखे सारखे ते सुरूच आहे ना, एरोप्लेनचे दुर्घटना ते चालू आहे, आधी सारखं एक एक चालू आहे. आणि एवढं म्हणेपर्यंत आज इंद्रायणी नदीचा पूल तुटला हो. बापरे, किती सगळ्या दुःखदायक घटना घडत असतात आसपास. मग आपण आयुष्य सारखंच दुःखी होऊन काढायचं का? तेच तर सांगितलेलं आहे कृष्णानं अर्जुनाला.
थोडं दे.
<laughs> शेंगदाणेच खायचे हो त्याच्यात, शेंगादाणेच. बघा बाबा पूर्ण. चला <laughs> चला थोडंसं खाऊया आपण पण. शेंगदाणे चांगले तळले गेलेत का? मस्त. किलोभर शेंगदाणे आठवड्यात संपवलेले आहेत आणि मस्त शेंगदाणा मिळालाय मला. चला आपणही आता चटपटीत खाऊया. चहा पण पिणार आहे मी आता परत एकदा. हे बघा चहा केलाय. काळे काळे भांडे भांडे भांडे. बरोबर संध्याकाळी 7:30 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी मी चटपटीत खात आहे. चहा पण पित आहे. आज मी सर्वात शेवट एक तुम्हाला फोटो लावणार आहे. ट्विनिंग केलं होतं आज आम्ही, अचानक झालं होतं म्हणजे. आमच्या मी म्हटलं की नाही ब्लाऊज खूप मस्त शिवतात, तर मी म्हटलं ताई तुम्ही जर इकडच्या बाजूला येणार असला तर मला झाले असतील तर ब्लाऊज आणून द्या मला, आणि ब्लाऊज टाकायचे शिवायला. मग त्या इकडनं चालल्या होत्या गाडीवरनं, त्यांच्या लक्षात आलं, मग त्या आल्या होत्या. तर सर्वात शेवट मी त्यांचा आणि माझा आज नेमकं अचानक आमचं ट्विनिंग झालं. मी बघितलं, म्हटलं अगं मला तुला समोर बघितल्यासारखं वाटायला लागलं, आरशात बघितल्यासारखं. तिलाही काय समजे ना. <laughs> सेम टू सेम झालं होतं आज आमचं. तुम्ही सर्वात शेवट बघा बरं का आमचे फोटो. दोघींनी लगेच आम्ही फोटो काढले. फोटो का जमाना आहे, है की नाही? लगेच आपण रील काय बनवली नाही आम्ही, सेल्फ्या मात्र लगेच काढल्या. तुम्ही म्हणता खाताना करू नका, पिताना करू नका, <laughs> पण असं होत नाही हो. गप्पा मारायचा मूड खाता पितानाच येतो. कोणीतरी मला विचारलं, तुम्हाला इतर वेळेस सुचत नाही काय? नाही, मेंदूला रक्तपुरवठा व्हायला लागतोय खाल्ल्यावर <laughs> आणि मगच सुचतंय मला. मज्जा मज्जा हो. काय आता, काही ना काहीतरी आपण कामामध्येच असतो ना दिवसभर. असं शांत बसलं की पटकन एक व्हिडिओ करायचा, असं आहे ते, पटकन एक व्हिडिओ. काकानी हे एवढे किलोभर आणतात काय आवळे आता ह्या सीझनला, त्याचं काही करून पण ठेवता येत नाही. बघा मस्त आणलेत की आवळे, छानच आहेत सोडा, पण हे बघा कसे टिकवायचे आता सांगा बरं मला तुम्हीच. बघू काहीतरी आयडिया करू, आयडिया केली की दाखवीन. आणि काय आणले दाखवू का? मस्त जांभळं. अहो काय हो पिचकी जांभळं आणलाय, कालच्यासारखी मस्त आणायची नाही होय, नर्ज होतात सगळी.
व्यर्थ चिंतित हो रहे हो, व्यर्थ डर कर रो रहे हो, आजन्म है परमात्मा, भय में जीवन जी रहे हो, व्यर्थ चिंतित हो रहे हो.
आठवलं बघा अचानक. व्यर्थ चिंतित हो रहे हो, व्यर्थ डर कर जी रहे हो. खरंच आहे, आपण रोज डर डर के जीतो, कधी येईल कोणास ठाऊक, कधी येईल कोणास ठाऊक.
अजन्म है परमात्मा,
तो आत्मा आहे, त्याला ना जन्म ना मृत्यू.
भय में जीवन जी रहे हो.
उगाचच तुम्ही घाबरताय. अहो तो जीव जो आहे तो अजन्म आहे, त्याला जन्म नाही, मृत्यू नाही. उगाचच तुम्ही घाबरताय आणि जीवन जगताय, घाबरून जीवन जगताय. कृष्ण सांगतोय अर्जुनाला, किती सुंदर, खरंच सांगा की. म्हणून भगवद्गीता फार महत्वाची आहे. अहो, मी ते बघितलं, खूप सारी पुस्तकं त्या विमान अपघातामध्ये राहिलेली आहेत. खूप सारी पुस्तकं, खूप जणांची पुस्तकं, पैशांची बंडलं, हे अंगठ्या, हातातली, गळ्यातली सोन्याची सगळी सगळी तिथं त्यांनी जमा करून करून ठेवायला लागलेत विमान दुर्घटनेतली. त्याच्यात एक भगवद्गीता पण सापडलेली, बरीच पुस्तकं सापडलेली आहेत की जी, आणि पैशाच्या लगडीसुद्धा सगळ्या नोटा गड्डी जरा जरा काळं झाले, पण सगळ्या वेस्टच की आता काय करायचं.
व्यर्थ चिंतित हो रहे हो,
हेच डोक्यात घेतलं पाहिजे सारखं.
व्यर्थ डर कर जी रहे हो, आजन्म है परमात्मा, भय में जीवन जी रहे हो, जी रहे हो.